नमस्कार दोस्तानो, आलो बरं का महादेवाला जाऊन तुम्हाला सांगतो. श्रावणी होते आपलं एक टाइम जेवण आहे माझं. अं, आता सोडली श्रावणी. शेपूची भाजी ही महादेवा देवळापाशी देखायला आलती, मग तिथनं शेपूची भाजी शेव चिवडा ही आणला होता, पोरासनी पेड ही मग पूनमनं केली शेपूची भाजी ही चपात्या केल्या गरम गरम खाल्ल्या बघा. आता वाजल्या पाच, पाचला सोडतो आज, पाचला जेवलं उद्या पाच तोपर्यंत. हा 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 आणून आले बघा. आम्ही रस्त्याने आपलं फिरतोय आपलं निवांत, जाणार येते ती वाट बघत बसलोय. त्या बाजरी शिरती म्हणून आपलं आलोय आपलं इकडं आहे ना पोरांनो. का ग बाय?
आम्ही काकी काकी खेळतोया.
काकी काकी खेळताय वे, खेळा खेळा
ओ काकी.
खेळा खेळा. तर दोस्तांनो का ही पोरं कशी हो का, कशी पळती बघा. आणि तर बघा कसा पळतोय. तिकडे जाऊ नका तळ्याकडे लय.
पागल बुवा, पागल बुवा.
या माघारी माघारी या असं सोड खाली येते ती, सोड खाली या या चला. ए काय घेऊ नका तोडू नका तसं काय घेतलंय टाकाले. चला रस्त्याने चला पुढे चला. ए पळायचं नाही, जेवण झालंय, जेवल्यानंतर पळायचं नाही हाय नान्या. <laughs> चला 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 चला. दोस्तानो काय करायचं बघा, पाऊस पडना काय नाही, जळायला लागले बाजरी राव. एक पाऊस पाहिला होता, तीन दिवस झालं ऊन लय पडतंय या. लय ऊन पडल्यामुळे तुम्हाला सांगतो बाजरी तरकाडा लागली. आता पाणी पिन नाही द्यायला, काय कसं करायचं हे डोकं चालणार झालं. औ या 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 या. तर दोस्तानो कशी खेळते ती पोरं बघा आमच्याकडं. तुमच्याकडे असं आहे का वातावरण वगैरे, कशी निवांत मोकळ्या हिरवाळ पडलं का असं रस्त्याने चालायला भारी वाटतं बघा एकदम, म्हणजे एकदम असं मस्त पैकी वातावरण झालंय. आता सध्या हिरवाळ पडलंय, आज दिवसभर ऊन होतं, आता दिवस म्हणजे पाच वाजच्या पुढे आता हिरवाळच पडलंय या निवांत. मी फिरायला लागलो का माझ्यासोबत पोरी येते बघा, अशी चालती. आणि हे बारका तर मिरचा लय हे आहे बघा, कसा थांबला बारका म्हणलं का थांबलंय बघा. आणि या या हा कोणाची बाई तो? आणू पळाली का तू? पळाली का? चला चला माघारी. हा चला, बोलण्याचा ट्राय करतोय बघा कसं पळतोय बघा. धर देत नाही, अंगाला हात कोणाला लावू देत नाही, त्याची ती चालते बघा निवांत. ही चुलतेची बाजरी आहे, ही जी आपण आहे आपल्या शेजारची, ही चुलतेची बाजरी आहे. हिला दाणा भरा लागला या, पण पाखरं लई खायला लागली. आपल्या आताशी उमला लागले फुलोऱ्यात, म्हणजे अजून नाही. ही बाजरी फुलोऱ्यात आहे बघा. बघा कशी, पण पाणी पाहिजे, काय करा, सुकायला लागलं हे पिन. चला आण्या, चला आण्या, आण्या चला आण्या, आण्या लय आगाव बघा. आण्या एवढा जी आगाव आहे ना, मायदाळा आगाव आहे. आणू
चला
ए आणू, चला बघा निघलं वे ती बस बाई, ते शांडेलचं निघलं बघ,
सँडलचं शाकाच निघते.
सारखंच निघतं या.
हा दोऱ्या म्हणून
फपड्यात बसू नका रे.
दोऱ्या म्हणून बसत नाही.
होय
अरे शेड.
लांब आहे इथं शहर कुठं अजून आली आबा अजून लांब आहे इथं. आम्ही आपलं वाट बघत बसलोय बघा निवांत असताना. तुमचं काय चाललंय काय नाही, झालं का जेवण? श्रावणी कोणी कोणी धरली आहे? सोमवार आज कोणा कोणाच होता नक्की सांगा <coughs> कमेंट करून. या गे रे पोरांनो,
या या या
या इकडे या, या चला.
बाजार आणायला गेली ती.
बाजारा नाही गेली बघा पोरं. कशाचा ह्यांचा बाजार आणि कशाचा काय, कुठं बाजार आणि कुठं काय असलं त्यांचा खेळ चालू आहे बघा. बघा तळ आपल्या घरापासून दिसतंय बघा, ते पाणी दिसतंय थोडं, तिथं तळ आहे बघा, म्हणजे तलावाचं पोट इकडे बांध आहे. ही चिंचेचं झाड आहे बघा आमचं, इंग्रजीचीच म्हणते ती. ह्याची ही झाड आहे मोठं, ते चुलते राहणार. हे झाड मेन पूनमला लावलं होतं. लग्न झाले झाले म्हणजे दहा वर्ष झाली बघा आमच्या लग्नाला, दहा वर्ष झाली बघा. दहा वर्षात झाड तेवढं उंच उंच गेलंय बघा. आणि लावताना कवट म्हणून लावलं होतं. पुन्हा म्हणायची इंग्रजीचीच आहे, मी म्हणायचो कवट आहे. पण पुन्हा तिला फळ लागल्यानंतर, चिंचा लागल्यानंतर कळलं की ही इंग्रजीचीच आहे. असली कंडिशन आहे बघा दोस्तानो. आई गवत काढाय ह्याच तुकड्यात, आणि ह्याच तुकड्यात बघा, ही तुकडा आमच्याकडे त्यावेळेस वाटण्या नव्हत्या रानाची ना, मग ही पट्टी आमच्याकडे होती. मग ह्यात तुम्हाला सांगतो मका खेळते, मग मका काय आम्ही खुरपत होतो, आई पूनम मी कोळपा. ए मातीत खेळू नको टाकाले.
मग असंच झाड दिसलं, मग झाड दिसलं का घेतलं आम्ही. आई म्हणली लावजा कशाचं का असं लावजा बांधायला, आणि तेव्हा झाड नव्हतं आणि तेवढंच झाड लावलेलं तेवढं झालं बघा, नाही तर बांधायला झाडच नाही. या काय निघलं सारखंच कसं निघतंय. गोडे बसाव का मग मना तिला बसवती. असली कंडिशन आहे. आईची आठवण आली खरंच असं वाटतं पहिलं दिवस जर आठवलं ना लय वेगळं वाटतं. आई कायम आमच्यासोबत असायची, कुठलं पण काम असू द्या कायम आमच्यासोबत फिरायला असायची, इकडं तिकडं कायम जिकडं जाईल तिकडं आई असायची असायची. आता आज महादेवाला इकडं तिकडं गेलं पर आईला आई असती तर आयुष्य एक दिवस सुद्धा मजा असेल नाही. इकडं चल तिकडं चल, लय याड होतं देवाचं. कुठलाच देव ठेवत नव्हती ती सारखी. तुम्हाला सांगतो ह्या देवाला जायचं आहे, त्या देवाला जायचं आहे, ह्याच्या सवासण्या करायच्या त्या, ह्याला निवद नारळ करायचा आहे, ह्याला भाजी भाकरी दा दाखवायची आहे, असलं सारखं असायचं बघा. म्हणजे तिच्या अंगात ती देवाची शक्तीच होती. काय करायचं आपण म्हणून काय करायचं, देवाला ती आवडली जशी ती आपल्याला आवडत होती तशी देवाला पण आवडलेली असणार आहे. म्हणून तर देवानं लवकर हे केलं आईचं. सोमवारी ती पण आईला मरण तर बघा सोमवारी आला अजून. आणि आई देव पोचताना कायम म्हणायची माझ्या मुला लेकरांचं चांगलं होऊ दे आणि मला मरण तेवढं सोमवारी येऊ दे. देवानं तिचं ऐकलं बघा. कायम देव पोचताना कायम कायम देव पोचताना त्या तोंडातनं शब्दच माझ्या मुला लेकरांचं चांगलं होऊ दे. आणो पडू नको सारखी. असली कंडिशन आहे दोस्तांनो. आठवण आली का वर भरून येतंय. काय हारण वाजवते कोणतरी वे. बरोबर. हो ही चलते जी ही मोठी मका आहे, ही सुका लागली बघितलं का, अशी मका केलेली ही पण पाण्या वाचून सुकायला लागली. दोस्तांनो हे झाड कशाचं आहे? ही टणटणी तुमच्याकडे म्हणत असली, आमच्याकडे ह्याला घनेरी म्हणते घनेरी. आणि ह्याच जर ह्या झाडाचा उपयोग लय बरं का, पण चाल ह्या झाडाचा उपयोग लय आहे आपल्याला. पण तुम्ही जर म्हणचाल हा तुम्ही जर सगळे जर म्हणचाल ह्याचा उपयोग सांगा तर नक्कीच सांगा ह्याला औषध कशासाठी वापरते ह्या पानाचा. औ हा वाजवते ती. चला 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 दमान चल पडू नको. तर नक्कीच ह्या झाडावर पुढच्या वेळेस मी व्हिडिओ बनवीन. तोपर्यंत आता सगळ्यांची घेतो रजा करा सगळ्यांनी सोडा सोमवार वगैरे मस्तपैकी भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत राम राम.